दहा ऑक्टोबर हुतात्मा दिवस आपल्या वाडा तालुक्याचा परंतु उल्लेख झाला की हे जवळजवळ संपूर्ण पालघर जिल्ह्याचा एक वाड्यामध्ये पक्ष कार्यालय एक प्रशस्त अशी वास्तू या ठिकाणी या

आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पक्षाचे सचिव आणि केंद्रीय कमिटी सदस्य कॉम्रेड अजित नवले कॉम्रेड किरण गेला सर्वच आपल्या पक्षाच्या जिल्हा राज्याचे सर्व नेतृत्व आणि उपस्थित सर्व आपण काँग्रेस बंधने बघितली कॉम्रेड जमिनीच्या लढ्यासाठी ज्यांनी लाल झेंडा खांद्यावर घेऊन तालुका गुजरातच्या मध्ये जो तलुगडा गाव बिहारच्या मध्ये या ठिकाणी लाल झेंडा खंचावर घेऊन या कॉम्रेड गोदावरी पुरणेकर सामराव पुरणेकर यांच्या बरोबर काम केलेलं ज्यांनी पहिली गोळी छातीवर घेतली त्या कॉम्रेड जेठा गांगड कॉम्रेड लक्ष्मीबीज कॉम्रेड बापू खरपा यांनी हा लाल झेंडा घेऊन छातीवर गोळी घेतलेली आहे कॉम्रेड पचौरी पुरळकर कॉम्रेड शामराव पुरळकर एकोणीसशे पंचेचाळीस पूर्वी सुद्धा आपल्या या जिल्ह्यामध्ये आपल्यासतो होत परंतु गुलामगिरी आणि वेटफिगाडी काय होती आपल्यातला माणूस हा जागा झाला होता त्यावेळेस आणि एकोणीसशे पंचेचाळीस साली किसान सभेच्या नेतृत्वाखाली किसान सभेचा लाल झेंडा घेऊन पुरवणेकर गौरी परवळेकर यांनी आपल्या या भागातला आदिवासी असेल बिगर आदिवासी असेल वाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुंभी समाज राहतो तो सुद्धा तांदूळ लाल झेंडा घेऊन त्यांनी सुद्धा जमिनीचा लढा केलेला आहे दारूच्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर त्या भागामध्ये राहणारा त्या त्याच ठिकाणी समाज आहे वाढवाड समाज आहे आज त्या भागामध्ये आम्ही फिरतो तेव्हा आम्हाला काही लोक सांगतात की आमच्या नरपेड गावामध्ये वाळव समाजाचे हे कार्यकर्ते होते त्यांनी लाल झेंडा खांद्यावर घेतलेला होता हा फक्त लढा हा फक्त लढा आदिवासींचा नाहीये आहे परंतु पालघर जिल्हा हा आदिवासी बो जिल्हा आहे मोठ्या संख्येने आदिवासी बांधव राहतो त्याच्यावर मोठा अन्याय होतो हे बांधव जरी सरकार करत म्हणून लाल झेंडा हा सर्वांना न्याय देणार आहे कामगारांना शेतकऱ्यांना आदिवासी असेल दलित असेल हिंदू असेल मुस्लिम असेल शिखर सर्वांसाठी हा लाल डेंडा खंडर घेऊन न्याय देतो आणि म्हणून मित्रांनो आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये जो जो शोषित वर्ग आहे जो मेहनत करणारा आहे जो शेतकरी आहे त्याला सर्वांना आपल्याला हा लाल झेंडा खंडा न्यायचा आहे की चाल तुझा सुद्धा प्रश्न घेऊन आम्ही लढणार आहोत आज आपल्या समोर मुख्य कोणता प्रश्न आपल्याला बसवणार आहेत आपल्याला माहिती आहे वरखा जमीन आहे सेव्हिंगची जमीन आहे जमीनदारांची जमीन आपल्या कब्जामध्ये शासनाची जमीन आपल्या कब्जामध्ये आहे वनातली जमीन आपल्या कब्जामध्ये आहे कब्जामध्ये नाही त्या जमिनीच्या आम्ही घरामध्ये मालकच आहोत पण तुम्ही आम्हाला कब्जेदार ठरवलेला आहे हे आम्ही ओढ देणार नाही मित्र तुम्हाला एक गोष्ट लक्षात आणून देतो आपल्यासाठी लढणारा कोणी नाही आज अनेक झेंडे जिल्ह्यामध्ये येतात निवडणुकीच्या वेळेस येतील पैसे दिसेल पैशाच्या थे पणावर लाट कारण करणारे झेंडे तुमच्याकडे येतील परंतु तुमचे जे खरा प्रश्न आपले जे खरे प्रश्न आहेत त्याला कधी हात लावणार नाही आणि म्हणून तुम्हाला दोन तीन उदाहरणे देतो आणि मी आवर्ज घेतो एक गेल्या अनेक वर्षापासून आपण वनाची जमीन कसतो गेल्या सत्तरऐंशी वर्ष शंभर वर्षापासून आपण वनाची जमीन खसतो मग सात बारा का नाव नाही झाला मग वनपट्टा आपली नावे का नाही झाला आपण गेल्या एकोणीसशे पंचेचाळीस पासून आपला संघर्ष सुरू आहे लाल बाटा घेऊन संघर्ष सुरू आहे दोन हजार सहा दोन हजार सहा ला जेव्हा संसदेमध्ये आपले एक्साइस खासदार आले आणि आपले एक्साइस खासदार आल्यानंतर त्यावेळेस सरकार पश्चिम बंगाल त्रिपुरा आणि केरळ या राज्यांमध्ये सरकार आणि तिकडून निवडून आलेलं खासदार एकशेच कायदा झाले जेव्हा काँग्रेस सरकारला पाठिंबा दिला तेव्हा काँग्रेस सरकारला सांगितलं की तुम्ही वनाचा कायदा केला पाहिजे जर जा तुम्ही वनाचा कायदा केला नाही तर आम्ही तुम्हाला समर्थन देणार नाही किंवा सपोर्ट देणार नाही हा आपण करायला लागला त्याच्यानंतरच सात बार आपल्या नावाने झाला परंतु अजून जी जागा आपल्या कब्जामध्ये आहे कायद्याची तरतूद काय आहे कोमेंट किसा सांगतील दहा एकर जागा असेल ती नावावर करून दिली पाहिजे पण अजून दिली नाही आपल्याला किती दिली दोन गुंठे चार गुंठे काय तुम्ही चार गुंठे दोन गुंठे दिली असेल पण हा लाल बाटा खांद्यावर घेऊन जी जागा आमच्या कप्च्यामध्ये आहे ती नावावर एक करून घेतल्या आम्ही गप्प बसणार नाही हे या शोभेमधून आपल्याला घ्यायचं आहे तळाखालची जागा घराची जागा तळाखालची जागा आज आपल्याकडे महसूल खात्याचे अधिकारी येत आहेत आपण फॉर्म भरतोय स्वप्न सर्वांच्या एकीतून हे मिळवून घेतलेला आहे डॉक्टर अजित अजितदा बोलून घे ते नगर जिल्ह्यातले आहेत अकोला तालुक्यातले आहेत मागच्या सरकारमध्ये विखे पाटील राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री होते ने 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 मी अनेक राज्याला सभागृहामध्ये प्रश्न विचारले मला म्हणाले आणि निकोड प्रश्न लोक विचारा तुझ्या मतदारसंघात येतो काय असेल पण मिटून देऊ त्यांच्यावर आपण मोर्चा दिला दोन हजार तेवीस मध्ये आणि आपण पायी लावून दिला आणि पायी चालत जास्त असा या मंत्र्यांना मंत्रालयातून विमानाने यावं लागलं आपल्या मोर्चाला आपल्या मोर्चाची भेट घ्यायला आणि तेव्हा आपण मागणी केली होती तेव्हा आमची अनेक लोक शोरात राहतात शहरात राहतात गावात राहतात आजुरी आमची जी घरं आहेत ती कुठेतरी वनमध्ये आहेत कुठेतरी भरका मध्ये आहेत कोणाच्या तरी जागे मध्ये आहेत सरकारच्या जागेमध्ये ही ज्या घराची जागा आहे ती आम्हाला सात बाराने ओळखून दिली पाहिजे ही मागणी केली आणि म्हणून सरकारला हे, हे सरकार करणं भाग पडलं आणि म्हणून आज आपल्याकडे घराच्या तोळ्याखालच्या जमिनीची मोद न्यावा लागेल जरी स्वतःला सण पण दिदी ताकद आहे या त्याच्या समोर सरकारला निर्णय घ्यावा लागतो आणि म्हणून ज्या काही आपल्या तालुक्याच्या जलरपणे झाल्या त्याच्यामध्ये थोडे मी स्वतः किरंगाला मान्य कोणा नटका कलामला चंद्रकांतपूर कला मी सर्वच पक्षाचे सचिव मंडळ सदस्य सोडतो आणि सांगितले प्रत्येक जीपीमध्ये पण आज तो उल्लेख करतो की जी तीन एकर चार एकर मध्ये कब्जाची झाली आहे पर का चार एकर सात करून घ्यायचं का नाही मला सांगा करून घ्यायचं आहे की नाही चार पाच एकर सात पाड नवे करून घ्यायचा आहे की नाही घ्यायचं आहे स्मार्ट मीटर आपल्याकडे लावला कि नाही स्मार्ट मीटर हे पण स्मार्ट मीटर येतो आपल्याकडे नदी लावायचा पण तुझं सरकार म्हणून चौपास नाही सर्व शहरातील लोक आपल्याकडे येत आहेत आपल्याकडे येतोय म्हणतोय आमदार साहेबातून प्रच पाहिजे म्हटलं आमदार म्हणून मी विधानसभेत पण आमदार रिटा लढू नाही माझा लाल आणि लालबाजाचे माझ्या लाखोच पाहिजे जेव्हा रस्त्यावर उतरतील तर आज मार्केट बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही पंचवीस हजार बिल आम्ही भरू शकत नाही ज्या ठिकाणी आम्ही काम करतो अठरावस हजार रुपये किमान वेतन मला दिला पाहिजे हे सर्व प्रश्न घेऊन आज जी संख्या आहे अंदाज पंधरा हजाराच्या वरती आहे अंदाज आपण परंतु हे सर्व प्रश्न घेऊन सरकारच्या दौऱ्यावर आपल्याला जायचं आहे तुम्ही आपण सर्व खरी पडलो हे मंत्रावर बसलेले नेते त्यांचा उल्लेख झाला त्यांच्या त्यांच्या नावाने याचा फोन त्याचे कार्यालय त्याच्या उद्घोषणासाठी आपण आलो त्या ठिकाणी आपले याचे प्रश्न आहेत स्वतःचे प्रश्न आहेत आपण जे जे उपस्थित आहोत आपला स्वतःचा प्रश्न आहे तो आपल्या स्वतःची अडचण व्हायची ती घेऊन आपण इथे आलो आणि एवढ्या काळामध्ये जे एक नोव्हेंबरच्या दरवाजी महाराज संघटनेचे अधिवेशन झालं हे ने नेतृत्व सर्व बसतील आणि निर्णय घेईल त्या दिवशी सर्वांनी आपल्याला ऊन वारा पाऊस आपल्याला काय माहीत नाही आपण सर्व शेतकरी आहोत बरोबर का सर्व नेते आपल्या न बसलेले आहेत म्हणून ऊन व्हा पाऊस अशी काय तमा न करता आपल्याचे प्रश्न आहेत त्या प्रश्न सोडवण्यासाठी जेव्हा नेतृत्व निर्णय घेईल आणि एक हाक देईन ती हाकेला दोन दिवसाच्या भाकरी घेऊन निघायचे आपल्याला त्या त्यावेळेल

प्रत्येक महिला भगिनी प्रत्येकाची जबाबदारी आहे की याच्या तिप्पट संच उतरवा लागेल आपल्याला लागू ना त्या दिवशी या मंत्र्यांची झोप उरली पाहिजे या सरकारची झोप उडली पाहिजे अशा प्रकारची ताकद आपण उतरवी लागेल नक्की आपला प्रश्न सुटतील आणि त्याचं तुम्हाला उदाहरण दिलं की एकदा का लाल बर उतरला मागण्या पूर्ण केल्याशिवाय कधी माघार घेत नाही हा आमचा इतिहास आहे हे सर्व आपल्याला कॉमेंट करायचं आहे मी पुन्हा सर्वांना विनंती आहे की इथून गेल्यानंतर सर्व काँग्रेसचे जे मानवीस आहेत ते गावात परत घेऊन जायचं आहे आणि इथे करायचे की जेव्हा पक्षाची लाल लिहिण्याची हा गेल त्या दिवशी लाखोच्या संख्येने आपल्याला उचलायचं आहे मदत बोलण्यापासून मी धन्यवाद म्हणतो झन्याबाद